लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजप आणि मित्रपक्ष मिळून आपलं टार्गेट चारसो पार असं ठेवलंय आणि त्यालाच मोठा हातभार लावण्यासाठी फडणवीस आणि महायुतीचे सगळेच नेते पंचेचाळीस प्लस जागा महाराष्ट्रातून निवडून येतील असा दावा करतायत. मात्र महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मात्र बत्तीस तेहतीस जागेचंच टार्गेट समोर ठेवलंय असं दिसतंय. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. महाराष्ट्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांचे दौरे झालेत. ते निवडणूक होईपर्यंत सुरूच राहणार आहेत. या दौऱ्यांमधल्या प्रत्येक भाषणात मोदी आणि शहा अबकी बार चारसो पारच्या घोषणा देतात, तर उपमुख्यमंत्री devendra fadnavis महाराष्ट्रात पंचेचाळीस पारची घोषणा देतात. त्यांच्या या घोषणेला मुख्यमंत्री eknath shinde आणि ajit pawar देखील आपापल्या भाषणांमधून रिपीट करतात. त्या दृष्टीनं महायुतीची रणनीती देखील काम करताना दिसतीये. वेगवेगळ्या मतदारसंघांमधल्या छोट्या मोठ्या नेत्यांच्या आणि कार्यकर्त्यांच्या नाराजी दूर करत नेत्यांना जोडून घेऊन मतदारांसाठी जमिनी स्तरावर काम करण्याची रणनीती सध्या सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर शरद पवारांनी दक्षिण महाराष्ट्रात फिरायला सुरुवात करून आपले जुनेच सहकारी आपल्या भोवती गोळा केले. विजयसिंह मोहिते पाटील आणि सुशीलकुमार शिंदे या आपल्याच पिढीतल्या वयोवृद्ध नेत्यांना पवारांनी आपल्या गोटात घेतलंय. साताऱ्यात झालेल्या एका पत्रकार परिषदेत पवारांनी महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रात साठ ते सत्तर जागा निवडून येतील असा दावा केला. याचा अर्थ पवारांनी महाविकास आघाडी तीस ते पस्तीस जागांवरच जिंकेल असं गृहीत धरल्याचं दिसतंय. शरद पवारांच्या या आकडेवारीला जयंत पाटलांनी सांगलीतून दुजोरा दिला. महाविकास आघाडीतल्या जुन्या मतभेदांची चर्चा करण्यात आता काहीच अर्थ नाही. वर वसंतदादा पाटील आणि राजाराम बापू पाटील एकत्र बसून चहा घेत असतील, आपण खाली उगाच मतभेदांचा बाऊ करण्यात मतलब नाही असं सांगून जयंत पाटलांनी महाविकास आघाडीत महाराष्ट्रात बत्तीस तेहतीस जागा जिंकेल असा दावा केला. लोकसभा निवडणुकांचा निकाल चार जून दोन हजार चोवीस ला लागणार आहे, पण निदान त्यांचं ध्येय महायुतीच्या नेत्यांनी पंचेचाळीस पार तरी ठेवलंय. उलट महाविकास आघाडीची गाडी मात्र बत्तीस तेहतीसच्या वर पडलेली दिसतीये. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.